हाय, हॅलो, नमस्कार, जय जिजाऊ, जय शिवराय. मी किरण तुमचं माझ्या मिनी ब्लॉगमध्ये खूप खूप स्वागत करते. तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आज इथं मला करायचं होतं मल्टीटास्किंग, खूप सारे कामं होते. लेकरांसाठी दोन चार पोळ्या टाकल्या होत्या, दोडक्याची भाजी करायची होती, इथं दोन तीन पोळ्या उरल्या होत्या, त्याचा चुरमा करायचा होता आणि पीठ नव्हतं म्हणून दळण संपलं होतं म्हणून चुरमा आणि बाकी खिचडी बाकी सगळ्यांसाठी, असं भरपूर सारे कामं होते. आणि लेकरं पण मध्ये मध्ये करू लागले. हे पहा आमचा चोर, आमचा तातू मध्येच जाऊन चाटायला ते राहिलेलं. हे याचं असं मध्ये मध्ये टमाटे कांदे कट केलेले खातच राहते ते, नाही तर मग वर चढून बघत राहते काय करेल मम्मा काय नाही. त्यात चालूच चालूच राहतं चौकशा. इथे चुरमा करून घेतला होता, खिचडी लगेच टाकून घेतली होती. लगेच मला दोडक्याची भाजी करायची होती आणि या दोघा बहीण भावाचा खेळ चालूच आहे इथं. बाहेर भरपूर असा पाऊस पडायला आणि यांना फरफरे खावा लेकरं झोपल्यावर आणि लेकरं जागे होते तेव्हा मी म्हणले फरफरे खाऊया, तर मला म्हणले नाही नाही आत्ता का फरफरे, आता कसं काय फरफरे,
लेकरं बिमार पडायच्या का तुला फरफरे लेकरं लेकरं देखत फरफरे खाऊन फरफरे.
हां नेमकाच स्वयंपाक झाला होता, सगळं आवरलं होतं की बाहेर पाऊस पडू लागला म्हणून यांना खायचे होते फरफरे. कुठं पोंगे म्हणतात, कुठं फरफरे म्हणतात. लेकरांना खोकले वगैरे आहेत म्हणून लेकरांसाठी नको म्हणले, म्हणून मग लेकरं झोपलेले होते म्हणून मग केले आणि दोघांनी मस्त पावसामध्ये एन्जॉय केले फरफरे. तुम्ही पण याला काय म्हणता ते नक्की सांगा मला. हे मध्ये मध्ये येऊन बघत होती झाली की नाही, कारण तर लेकरं उठायची वेळ झाली होती. लेकरं जर उठले तर मग ते आम्हालाही खाऊ देत नव्हते ना, आपणही म्हणजे खायला मागत होते, पण त्यांना द्यायचे नव्हते कारण त्यांच्या औषध गोळ्या चालू आहेत सध्याच. त्यांना तेलकट वगैरे देऊ नका म्हणले डॉक्टर. तातूला शेतीचा तरी थोडा खोकला कमी आहे, पण तातूला खोकला थोडा जास्त असल्यामुळं मग काय बाहेरचा पाऊस एन्जॉय करत करत मस्त आम्ही खाल्ले, मस्त झाले होते. नळ्या आणून ठेवल्या की असे कधीमधी खायला असे चविष्ट मस्त लागतात. आणि इथपर्यंत जर व्हिडिओ बघितला असेल आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्की मला कमेंट करत जा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करत जा. बाय.